पिंपल्सची जागा आणि तुमच्या शरीराचे आरोग्य जाणून घ्या योग्य काळजी. नंबर 1, भुवयांवर पिंपल्स, तुमच्या यकृताची काळजी घ्या. नंबर 2, कपाळावर पिंपल्स, तुमच्या पचनक्रियेची काळजी घ्या. नंबर 3, नाकावर पिंपल्स, तुमच्या हृदयाची काळजी घ्या. नंबर 4, गालावर पिंपल्स, तुमच्या फुफ्फुसाची काळजी घ्या. नंबर 5, कानावर पिंपल्स, तुमच्या मूत्रपिंडाची काळजी घ्या. नंबर 6, हनुवटीवर पिंपल्स, तुमच्या हार्मोन्सची काळजी घ्या. यापैकी तुम्हाला कोणत्याही ठिकाणी पिंपल्स असल्यास तुम्ही कोणत्या गोष्टींचे सेवन केले पाहिजे जेणेकरून पिंपल्सची समस्या तुम्हाला जाणवणार नाही? तर भुवयांवर पिंपल्स असल्यास दुधी, सिलीमरीन, बीटरूट, ग्रीन टी यांचे सेवन करा. कपाळावर पिंपल्स असल्यास दही, आले, केफीर यांचे सेवन करा. नाकावर पिंपल्स असल्यास अक्रोड, सॅल्मन मासे, ॲवाकाडो आणि पालक यांचे सेवन करा. गालावर पिंपल्स असल्यास ब्रोकोली, हळद, गाजर यांचे सेवन करा. कानावर पिंपल्स असल्यास लसूण, कॅनबेरी, पाणी यांचे सेवन करा. हनुवटीवर पिंपल्स असल्यास फ्लॅक्ससीड्स, किनोआ, चिया सीड्स यांचे सेवन करा. साफ आणि चांगल्या त्वचेसाठी काही टिप्स. भरपूर पाणी प्या, फळे आणि भाज्या खा, साखर आणि जंक फूड कमी करा, त्वचेची देखभाल करायची सवय लावा, दररोज सनस्क्रीन वापरा, पुरेशी झोप घ्या, तणाव व्यवस्थापित करा, चेहऱ्यावर वारंवार स्पर्श करू नका, चादरी आणि उशांची कवर्स स्वच्छ ठेवा, नियमित व्यायाम करा. तर ही होती तुमच्या शरीरावर येणाऱ्या पिंपल्सची कारणे आणि त्यावरील उपाय. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.